सीट नंबर 11A, विश्वास कुमार रमेश असं या प्रवाशाचं नाव आहे. तर हा प्रवासी कसा वाचला याची माहिती आता समोर यायला लागली. मंडळी, काही जण म्हणतात की हे केवळ नशीब आहे आणि याचं नशीब बलवत्तर होतं, ह्या व्यक्तीचं नशीब बलवत्तर होतं म्हणून हा व्यक्ती वाचला असं काही जणांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर काही जण याला अंकशास्त्राची जोड देतात. तारीख, सीटचा नंबर आणि त्यामुळे मिळते जुळते काही अंक यासोबत लावले जातात आणि त्यामुळे विश्वास कुमार रमेश हा प्रवासी या 11A नंबरच्या सीटवरनं सध्या जिवंत आहे. अहमदाबादहून लंडन या ठिकाणी जाणारं हे विमान काल कोसळलं. विमानाने उड्डाण केलं आणि अवघ्या काही सेकंदात हे विमान कोसळलं. हे विमान कोसळलं आणि या विमानातील सर्वची सर्व प्रवासी हे मृत झाले असतील असं सगळ्यांनाच वाटत होतं. पण त्यातला एक प्रवासी हा जिवंत होता. तो जिवंत होता आणि आपल्या पायाने तो रस्त्याने चालत असतानाचे व्हिडिओज काल दिवसभर व्हायरल झाले. पण हा प्रवासी वाचला कसा हे देखील आता समोर आलंय. ते त्यांनी स्वतः देखील सांगितलं की मी कसा वाचलो हे मलाच माहिती नाही, मी बाहेर फेकल्या गेलो आणि काही वेळातच मी जिवंत असल्याचं मला जाणवलं. आजूबाजूला सगळ्या मृतदेह आणि मृतदेहांचा खच पडलेला होता. या सगळ्यांना बाजूला करत आपण उठलो आणि आपण या आयुष्यात परत एकदा आलो असं या प्रवाशाचं म्हणणं आहे. मंडळी, हा प्रवासी वाचला कसा याला काही वैज्ञानिक कारण देखील सांगितली जातात. 11A हा जो सीट क्रमांक आहे, हा सीट क्रमांक जे एमर्जन्सी एक्झिट ज्या ठिकाणावरनं होती त्या ठिकाणाच्या अगदी बाजूला होता. ज्यावेळेस विमानाला दुर्घटना झाली, विमान कोसळलं, त्यावेळेस एकच आगीचा लोट हा प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाला आणि त्यातनं मी बाहेर फेकल्या गेलो असं या प्रवाशाने सांगितलेलं आहे. तर काही जण याला त्याचं नशीब हे अतिशय मोठं होतं, बलवत्तर होतं याची जोड देतात. काही जण सांगतायत अंकशास्त्रानुसार या व्यक्तीचा जीव वाचला, याचे वैज्ञानिक कारण देखील समोर आले. परंतु शरीरयष्टी हा एक देखील अतिशय महत्त्वाचा भाग आहे. मंडळी, हे व्हिडिओ जर का आपण पाहिले तर या 11A क्रमांकाच्या प्रवाशाचे शरीरयष्टी अतिशय सदृढ आहे आणि या अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये संयम राखणं किंवा सुचणं आणि त्यासोबत नशीब बलवत्तर असणं या सगळ्या गोष्टींची जोड या ठिकाणी या 11A नंबरच्या प्रवाशाला मिळालेली आणि त्यामुळेच कदाचित हा प्रवासी वाचलेला, हे त्याचं पुढचं कारण असू शकतं. त्यानंतर या आपत्कालीन परिस्थितीमध्ये काही सेकंदात, उड्डाण झाल्याच्या अगदी काही सेकंदात हे विमान कोसळतं आणि हे कोसळल्यानंतर जो काही गदारोळ, जो काही माहोल आतमध्ये विमानामध्ये हा तयार झालेला आहे, त्याचे व्हिडिओ झालेले आहेत, ते सगळ्यांनी पाहिलेले देखील आहेत. पण हे सगळं होत असताना त्या ठिकाणी त्याला मिळालेली ती संधी, त्याला मिळालेला तो एक क्षण आणि त्या क्षणाचं जीवनदान हे या प्रवाशाला मिळालं असं आपण म्हणू शकतो.
हुआ था, क्योंकि ये एक बड़ा चमत्कार है जिस तरीके से आप वहाँ से इकलौते ऐसे शख्स हैं जो जिंदा बचे।
वो मेरे नज़रों के सब सामने हुआ था। मेरे खुद को भी बिलीव नहीं होता कि मैं कैसे उसमें से ज़िंदा बाहर निकला, क्योंकि थोड़ा टाइम के लिए तो मेरे को लगा था कि मैं भी मरने वाला हूँ, लेकिन जब मेरी आँख खुल मैं देखा ना तो मुझे लगा मैं ज़िंदा हूँ। तो मैंने ट्राई किया, जब मेरी सीट थे वो मेरे बेल्ट निकाला मैंने, वो ट्राई किया, वो जहाँ से निकल सकता वहाँ से, तो मैं निकल गया वहाँ से। मेरे सामने नज़रों के सामने एयर हॉस्टल और दूसरे आंटी अंकल सभी उसमें मेस हो गए थे सभी।
अच्छा, थोड़ा सा बता पाएँ, जब जैसे ही टेक ऑफ हुई फ्लाइट क्या हुआ था और अचानक से कैसे हादसा हुआ?
टेक ऑफ के बाद 1 मिनट के अंदर ही जब टेक ऑफ हुआ ना तो सडनली 5-10 सेकंड कैसे लगा जैसे स्टक हो गया वो। बाद में से मेरे को लगा कि कुछ हुआ, बाद में प्लेन में लाइट ऑन हो गई, ग्रीन और वाइट। बाद में वो पता नहीं वो प्लेन टेक ऑफ ज़्यादा करने के लिए वो रेस तो बोलते हैं क्या, रेस दिया होगा ऐसा कुछ, और सीधा स्पीड में ही घुस गया जहाँ वो क्या था वो
हॉस्टल, वो हॉस्टल था एक हॉस्पिटल का।
हाँ हॉस्टल में, और सब सामने में सामने सब हुआ।
ये जब फ्लाइट जब क्रैश हुई उस समय हॉस्टल पे लैंड की थी, उसी समय आप बाहर निकले थे?
नहीं, क्योंकि I think मेरे को जब मैं जो साइड पे था ना वो साइड हॉस्टल पे नहीं लैंड हुई थी, हॉस्टल के जो ग्राउंड फ्लोर है ना जैसे नीचे वहाँ लैंड हुई थी। तो मुझे दूसरे के बारे में मेरे को पता नहीं, लेकिन मैं जहाँ लैंड हुआ था ना वो नीचे की साइड थी। तो जब वहाँ थोड़ा पेस भी था प्लेन के जब बाहर, तो जब जैसे मेरा डोर टूटा ना सब, तो मैंने देखा ना जब सामने कि थोड़ा इधर पेस है, मैं ट्राई कर सकता हूँ निकलने के लिए, तो मैंने ट्राई किया निकलने के लिए, तो फिर मैं निकल गया उधर, क्योंकि अपोजिट साइड पे था ना वो बिल्डिंग का वो था ना दीवार, तो उधर से कोई शायद नहीं निकल सका होगा, क्योंकि उधर पूरा उधर ही क्रैश हुआ था। और मैं जो जहाँ था वहीं थोड़ा पेस था, फिर भी मेरे पता नहीं मैं कैसे बचा हूँ, क्योंकि मेरे नज़र के सामने ही सब दो एयर होस्टल वो अंकल आंटी सब उधर ही सब।
आप पैदल चल के आए वहां से निकल के?
हाँ, और थोड़ा जब आग लगी ना, मेरा लेफ्ट हैंड भी जल गया थोड़ा, फिर एम्बुलेंस मेरे को उठा ले।
केवळ एक प्रवासी या संपूर्ण दुर्घटनेतनं बचावला. आणखी महत्त्वाचं म्हणजे हा प्रवासी NRI होता आणि गेली कित्येक वर्ष ते लंडन या ठिकाणी वास्तव्याला होते. आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी ते भारतामध्ये आले होते. एवढेच काय, त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ देखील याच विमानातनं प्रवास करत होते, परंतु त्यांचा सीट नंबर हा वेगळा होता आणि बाजूला होता. मागच्या कुठल्या तरी रोला त्यांचा सीट नंबर होता. तर त्यांचाही आणखी कुठेही अतापता लागलेला नाहीये. पण 11A या क्रमांकाचे प्रवासी सध्या त्यांना जीवनदान मिळालेलं आहे आणि ते जिवंत आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांची भेट घेतली आहे. त्यांच्या तब्येतीची चौकशी करण्यात आली आहे. डॉक्टरांकडनं सांगण्यात आलं आहे की त्यांच्या छातीमध्ये मार लागलेला, काही नॉमिनल इंजुरीज आहेत, पण ते आता धोक्यातनं बाहेर आहेत. तर अशा पद्धतीनं याचे 2-3 वेगवेगळे अँगल आहेत. एकतर हा प्रवासी आणि ह्या सीटचा जो लोकेशन आहे विमानामधलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. इमर्जन्सी एक्झिटसाठी जी काही विंडो या ठिकाणी होती त्याच्या अगदी बाजूला हे प्रवासी प्रवास करत होते आणि त्यामुळे ते या इमर्जन्सी एक्झिटच्या विंडोमधनं बाहेर फेकले गेले असावे असा देखील अंदाज बांधला जातो. ते स्वतःही सांगतायत की मी कसा बाहेर पडलो हे मला कळालं देखील नाही. एकच मोठा आवाज झाला, आगीचे लोट पसरले आणि क्षणार्धात मी बाहेर फेकल्या गेलो. जे मध्ये अडकलेले होते त्या सगळ्यांचा कोळसा झालेला. अतिशय हृदयद्रावक ही घटना आहे. संपूर्ण देशभरातून हळहळ व्यक्त केली जाते. भारतीयच नाही तर परदेशी नागरिक देखील या अपघातामध्ये त्यांनी प्राण गमावलेला आहे. या सगळ्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आमच्याकडनं ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.